Welcome back to my channel. इथं आत्तींकडे बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल, <laughs> आज आयोनवमी आहे आणि आयोनवमीला आमच्याकडे महाळ असतात. तर तुमच्याकडे कधी असतात ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही काय म्हणता, महाळच म्हणता का नाही तेही सांगा, कारण आमच्याकडे महाळच म्हणतात. तर इथं बघू शकताय बघा, इथं आत्ती आणि मामा बाहेर आहेत. तर ते दही भाताचं घास ठेवायला पक्ष्यांना इथं गेलेत मामा. बघा इथं वरती ठेवायचं आहे, वरती चढून. तर म्हटलं सकाळी सकाळी माझी खूप धा धावपळ चालू होती, तर तेवढ्यात नाही तेवढं थोडंसं शूट घेतलं आणि मग बाकी मी लागले स्वयंपाकाला. तर इथं तुम्ही बघू शकता बघा, भेंडीची भाजी माझी बनवून तयार आहे. तर इथं वांग्याची भाजी बनवायची तयारी चालू आहे आणि इकडं गवारीची शेंग पण बनवली, अगदी थोडीशी तेवढीच होती, तर तेवढीच म्हटलं आपल्या ताटाला लावायपुरती होईल, तर तेवढीच इथं बनवलेली आहे मी. आणि इथं आत्तींचं आणि माझं आपलं चालू होतं असं डिस्कशन, अजून काय काय बनवले, काय काय बनवायचं राहिले बाकी, असं चालू होतं. तर हे बघा इथं बघू शकताय तुम्ही. तर इथं बघू शकताय तुम्ही, आता वडी बनवायची आहे, तर माझी त्याचीच तयारी चालू आहे. आणि आमच्याकडे जे जेवायला येतात तर ते पुरणपोळी खात नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही पुरणपोळी कधी बनवत नाही. मला वाटतं मी याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, तर म्हटलं परत एकदा सांगूया, आपले नवीन नवीन सबस्क्रायबर आहेत ना, त्यांनाही माहीत पाहिजे म्हणून. <laughs> तर इथं आता चपाती, भात, भाजी आणि बाकी जे काय आपण बनवतो, भेंडी, गवारी, कढी, वडी सगळं काही बनवायचं आहे, तर त्याच्याच तयारीला लागले इथं मी. तर इथं बघू शकता हे बघा, म्हटलं चला अगोदर वडी बनवून घेऊया आणि मग बाकी कढी वगैरे बनवते. तर वडी कशी बनवते तर ते मी तुम्हाला दाखवते. अजून आपला हे पितृपक्ष पंधरवाडा चालू आहे, तर म्हटलं चला त्याची रेसिपी तुमच्या कामी येईलच <laughs> जर तुमच्यात झाली नसेल तर. तर इथं बघू शकता हे बघा, तेल गरम करून घेतलं, तेल थोडंसं जरा जास्तच घेतलेलं आहे. मोहरी छान इथं अशी तडतडू द्यायची आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घातलेत मी जिरे, थोडेसेच घातलेत, हिंग पावडर घातलेले आणि कढीपत्ता असा ना हाताने एकदम असं तोडून टाकायचा, म्हणजे कसं एकदम छान मस्त त्याचा सुगंध येतो की नाही कढीपत्त्याचा तसा. आणि इथं आता मी घातले लसूण, मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेतली होती, तर त्याची जी काही पेस्ट बनवली होती ती घातलेली इथं. आणि आता ह्याला छान मस्त भाजून घ्यायची आणि मिरची पटकन भाजावी म्हणून मी ह्याच्यामध्ये नमक आत्ताच घालून घेते. तर इथं बघू शकता हे बघा, इथं मी थोडंसं बेसन भिजवून घेतलेलं आहे ह्या पद्धतीनं, ह्याच्यापेक्षा जास्त पाणी घालायची याच्यात गरज नाही आहे आणि वरून पण आपण काय पाणी घालणार नाही आहे. आणि इथं आता मी नमक वापरते बघा, जेवढं वडीला लागणार आहे तेवढं सगळंच नमक मी आत्ता इथं घालून घेते, परत वरून नमक मी ॲड करणार नाही आहे, त्याच्यामुळे जेवढं चवीला लागणार आहे तेवढंच मी इथं घालते.
आणि हे बघा आता छान मस्त ह्याला आता मी असंच भाजून घेतलेलं आहे. मिरची थोडीशी भाजायला टाईम लागतो ना, नाही व्यवस्थित भाजली तर त्याचा मिरचटपणा लागतो. तर इथं मी घातलं एक अर्धा चमचा हळद घातलेली बघा, त्यालाही छान मस्त अशी भाजून घ्यायची. हे बघा, तर इथं आता मी घालून घेते थोडीशी जिरापूड, म्हणजे नाही का बारीक केलेले होते जिरे, तर त्याने कसं होतं वडीला एकदम मस्त असा काय म्हणतात ते सुवास येतो <laughs> छान लागते खायला, तर त्याच्यासाठी. आणि हे बघा आता छान मस्त भाजलेलं आहे. तर आता हे आपण जे बेसन भिजवून घेतलं होतं तर हे सगळं ह्याच्यामध्ये घालून घेते आणि पट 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 हलवत राहायचं. आणि हे इथं बघू शकताय बघा किती छान गोळा झाला आहे ना. पण ह्याला अजून एक दोन मिनिट आपण शिजवून घ्यायचं छान, नाही तरी परत वडी कसं खाताना कच्ची लागते ना, बेसन खाल्ल्यासारखं लागतं. तर ह्याला मस्त ह्याच्या इथे एक वाफ काढून घेते मी आणि मग परत तुम्हाला दाखवते. बघा एक असं एकदम ना एकसारखा गोळा व्हायला पाहिजे व्यवस्थित. आणि वरून काय आपण पाणी घालत नाही, त्याच्यामुळे जेवढं पीठ भिजवताना घातलेलं आहे तेवढंच आपण पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित परफेक्ट प्रमाण होतं. तर इथं बघू शकताय बघा असं उलटण्यानं आपण जेव्हा त्याच्यावरून असं घेतो ना पिठाच्या वरून उलटण एकसारखं करून, तर बघा एकसारखं सगळं झालं ना की समजायचं वडी आपली एकदम व्यवस्थित बनणार आहे म्हणून. तर इथं घालून घेते मी आता कोथिंबीर. हे बघा मस्त छान मिक्स करून घेते. इथं ॲक्च्युली काय झालं होतं, माझ्या एका हातात कॅमेरा होता आणि दुसऱ्या हातानं मी असं हलवत होते, त्याच्यामुळे थोडंसं मी जसं इकडं उलटण्यानं ते पीठ हलवेल ना <laughs> तसं कॅमेराही माझा हलत होता. आणि आत्ता बघा कढईसुद्धा पडता पडता वाचली. <laughs> जरा थोडी घाई गडबड पण चालू होती माझी ना, वेळ कमी होता, तेवढ्यातनंही थोडंसं शूट घेतलं. तर इथं बघू शकता ताटाला मी तेल लावून घेतलं होतं अगोदरच. तर आता हे पटकन गरम आहे तोपर्यंतच असं मस्त थापून घेते. तुम्ही हवं तर आपलं काय फुलपात्र किंवा वाटीनं वगैरे असं त्याला तेल लावून एकसारखं फिरवून घेतलं तरी चालते. तर इथं बघू शकता हे बघा एकसारखं मी सगळीकडे असं ताटामध्ये पसरवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर त्याची जाडी जास्त बनवायची असेल तरी बनवू शकताय, कारण ते आता वाफलून आपण घेतलेलं आहे ना, त्याच्यामुळे ते काही कच्चं तर लागणारच नाही आहे. तर हे बघा तर गरम आहे तोपर्यंतच म्हटलं तर थोडंसं चाकून काप पाडून घेते आणि मग वरून खोबऱ्याचा खीस आणि मस्त अशी कोथिंबीर टाकते. खोबरं असं मोठं मोठं खिसून ठेवलं, इथं तुम्हाला दिसत असेल साईडला प्लेटमध्ये. तर हे बघा इथं अगोदर असे मोठे मोठे मी काप घालून घेते, परतही पाडू शकताय तुम्ही, थंड झाल्यावर पण छान पडतात वड्या, त्याचं काही नाही आहे. मी म्हटलं चला आता परत मला डबल डबल बघायला त्याला टाईम नव्हता ना <laughs> त्याच्यामुळे गरम आहे अजून इथं. थंड झाल्यानंतर एकदम व्यवस्थित वडी निघेल, दाखवतेच आहे तुम्हाला. तर हे बघा इथं अशी मस्त अशी वरून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि असं खोबरं मोठं मोठं खिसलेलं खूप मस्त दिसताना किती किती छान दिसतं ना. कधी कधी काय होतं आपल्याला काय काय पदार्थ दिसतानाच वरून एवढे छान दिसतात ना, असं वाटतं कधी एकदा आपण खातोय, होय की नाही. तर हे तसं झाले. आणि चवीला तर काय मग विचारायचंच नाही <laughs> जेवढं दिसायला देखणं तेवढं चवीलाही देखणं म्हणलं तरी काय हरकत नाही <laughs> एवढं छान होते चवीला ही वडी.
एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं. गेल्या वेळेस मला वाटतं गेल्या वर्षीच का काहीतरी मी वडीचं म्हणजे असाच व्हिडिओ टाकला होता व्लॉगमध्ये, तर तेव्हा तुम्ही मला बऱ्यापैकी बरेच जणींनी विचारलं होतं की ताई तू वडी कशी बनवते, पण परत नंतर मी व्लॉग अपलोड करायचं करायचं म्हणत होते, रेसिपी पण राहून गेली.
गरम आहे अजून. गरम आहे म्हटलं.
मग म्हटलं चला आता तर करू. आणि इथं बघा, हे बघा गरमच आहे, पण मी सध्या एकच काढून दाखवते तुम्हाला. तर थंड झाल्यानंतर मी तुम्हाला सगळ्या त्याच्या वड्या पाडून दाखवते मी. तर कंटिन्यू पहा अजून, आणि कसं वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगायचं बरं का. आणि हो, भरपूर काम आहे, मला फटाफट आवरून घ्यायचं आहे. <laughs> तर इथं बघू शकता, हे बघा आता वडी बनवून झाली, तर आता मी इथं कढी बनवायला लागलेली. तर तुम्हाला मी अगोदरच्या व्लॉगमध्ये म्हटलं होतं की आमच्या आत्ती खूप छान कढी बनवतात बेसनचं पीठ वगैरे घालून, पण मी म्हटलं चला आता वडी बनवलीच होती, वडीला ऑलरेडी बेसन वापर वापरलंच ना आपण, म्हणून म्हटलं एकदम सिम्पल पद्धतीनं कढी बनवू, जशी माझी आई बनवायची अगदी तशी. त्याची रेसिपी कधी तर शेअर करेन तुमच्यासोबत मी. आत्ता तर काही शूट नाही घेते, कारण तुम्हाला म्हटलं तसं खूप कमी टाईम आहे आणि खूप काय काय बनवायचं होतं, आणि त्यात आज ऑलरेडी उठल्यापासून माझं डोकं खूप दुख दुखत होतं. <laughs> हां, झोप पण पुरेशी नव्हती ना झाली. आणि आता दसरा काढायचा, पसारा काढायचा म्हणून काय म्हणतात ते, माझा जीव अगोदर चारी पडलाय, कारण आठ दिवस आहेत पण सगळं मला काढायला दहा पंधरा दिवस जातात सगळं, सगळी साफसफाई व्हायला. त्याच्यामुळे आता माझ्या डोक्यात तेच चालू होतं की बाबा साफसफाईला सुरुवात आजपासूनच करावी म्हणून, तर ॲटलिस्ट कपडे वगैरे तर आवरून घ्यावेत म्हणून. तर बघूया आता कसं कसं होतंय, नियोजनानुसार होईल तर छानच आहे.
नाही, मी म्हणलं ती वस्तू एवढं दोन कडे राहते ना. मागच्या वेळेस मला आठवलं का आत्ती वडी केलती आणि खाली कडायला लय राहिलं होतं बघा. मी तुम्ही पाण्याला शितोडा देऊन परत खरडून काढलो पुन्हा खायला.
खायला चांगलं लागलं.
हो, ह्यावेळेस काहीच चिटकलं नाही. तेल बी टाकलं होतं ना भरपूर जरा. म्हणजे दीदी चप्पल तर काढा घ्यावं म्हणल्या, त्या बाहेर तळत होत्या म्हणून काय आत गेलोच नाही ना.
आणि इथं बघू शकताय बघा, तुम्हाला तर माहितीच आहे मगापासून नुसत्या फोडण्याच टाकत होते मी. <laughs> आणि एवढं वरती मसाल्याचा डबा सगळे साहित्य वरतीच झालं होतं आणि खूप सारा पसारा झाला होता. तर म्हटलं चपाती आता बनवायची बाकी होती आणि शेवयाची खीर करायची होती, तर म्हटलं त्याच्या अगोदर फटाफट वरचा जो पसारा झाला तो पटापट आवरून घेऊया आणि मग राहिलेल्या तयारीला लागू. म्हणजे थोडंसं कसं लय पसारात पण काही सुधारत नाही ना, असं होतं की ते ठेवायला एखादा मिनिट लागतो, पण असं वाटतं कधी कधी ते कधी ठेवायचं हे कधी करायचं, पण असं वाटतं ठेवलं एखाद्या मिनिटात तर होऊन जातं, नाही ठेवलं तर त्या गोंधळात काहीच होत नाही काम. <laughs> म्हणजे मला त्रासच होतं बरं का. आणि मग म्हटलं चला पटकन आवरून घेऊया. तोपर्यंत आत्यांनी इकडं मस्त असा चहा बनवला होता बडीशेप घालून. <laughs> तर म्हटलं चला अगोदर बाकीचे सगळे चपाती वगैरे बनवायचे त्याचा सेटअप लावून घेते आणि मग मस्त बसून असा चहा घेऊ आणि मग बाकी कामाला लागू. तर इथं बघू शकता, हे बघा कढी बनवून तयार आहे. वडी तर तुम्हाला दाखवलीच आहे मी.
जवळून तरी दाखवते. हे बघा, बघू शकताय तुम्ही. मगाशी गरम होती ना काढताना, तुम्हाला मी म्हटलं होतं थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते म्हणून. तर हे बघा, मगाशीच काप घालून ठेवले होते, तर किती मस्त बनले ना, एकदम परफेक्ट, काय कमी नाही जास्त नाही काही नाही. हे बघा, अजून एखादं दाखवू तुम्हाला काढून. हे बघा. <laughs> तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकताय आणि बनवा आणि मला सांगा कमेंट करून काय कमी जास्त झाले का नाही ते. <laughs> हां, तर इथं इथं बघू शकता, हे बघा शेवयाची खीर आपली बनलेली. आता थंड झाल्यानंतर थोडीशी घाडी येईल होईल. <laughs> तर परत एकदा दाखवते. तर बघा वांग्याची भाजी कशी बनली, एकदम लाल चमचमीत अशी मस्त. आणि शेवयाची खीर तुम्हाला म्हटलं तसं थंड झाल्यानंतर दाखवते. तर बघू शकता, हे बघा एकदम मस्त बनली होती. तर हे बघा इथं असं ताट बनवलेलं आहे मी, एवढे आपले सगळे मेनू होते ते. <laughs> हां, आणि हे ते आजोबा आहेत, त्यांना थोडंसं काम लागलं होतं त्याच्यामुळे ते बाहेर गेले होते, त्याच्यामुळे त्यांना यायला खूप वेळ झाला. आणि सकाळचं जेवण तुम्हाला माहिती आहे आत्ता किती वाजलेत, आत्ता वाजलेत साडेचार. तर तोपर्यंत आत्ती मामा जेवले नाहीत आणि म्हणजे नाही का जेवायचंच नसतं, ते जेवले नाहीत म्हणून मी जेवले नाही, आम्ही असंच थांबलो आहे. आता सकाळचं संध्याकाळचं जेवण एकदाच होणार आमचं. तर इथं बघू शकताय बघा, त्यांचं जेवण झालं, ते गेले आणि मग आता आम्ही बसलोय ना, आत्ता वाजलेत साडेपाच. तर आता काय संध्याकाळी कशाला जेवायचं आहे. <laughs> तर आरव दादा मी असता आत्ती बसतो, आता जेवण करून घेतो मस्त असं. हे बघा जवळून परत एकदा दाखवते, कढी, वांग्याची भाजी, भेंडी, हे का गवारीची शेंग थोडीशीच होती, थोडासा भात लावला ताटाला, शेवयाची खीर आणि मस्त अशी वडी बघा. आणि चपाती तर बनवलेलीच आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर या सगळेजण मस्त जेवायला. आणि व्हिडिओ आपला एक दिवस लेट अपलोड होतोय <laughs> तर घ्या समजून बघा आणि करा एन्जॉय. तर आता माझी चालू झाली आता साफसफाईला सुरुवात, तर त्याचाही व्लॉग येतीलच लवकरच. तर कसा वाटला इथंपर्यंतचा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजे दसऱ्याच्या साफसफाईच्या व्लॉगमध्ये. तर बाय. <laughs>